आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3673वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. गवळियाचे ताकपीरे कोण पोर चांगली, कोण पोरे चांगली, एवढा त्यांचा छंद देवा, काय सेवा भक्ती ते, काय सेवा भक्ती ते, काय उपास पडिले होते, कन्या भवते विदुराच्या, कन्या भवते विदुराच्या, तुका म्हणे कुब्जा दासी, रूपराशी ही न कळा, रूपराशी ही न कळा, एवढा त्यांचा छंद देवा, काय सेवा भक्ती ते, काय सेवा भक्ती ते. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. कारण अखंड हरिनाम सप्ताह निवाडा आमचं दक्षिणमुखी ग्रामदैवत हनुमंतराय यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प या अभंगावरील माझ्या जीवनामध्ये मी वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. माझ्या सप्तामधील काला झालेला नाही. काला हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आहे आमच्या सप्त्याचा काला असतो. मात्र माझ्या मनामध्ये आलं की गावगाव हरिनाम सप्ताह चालू आहे, गावगाव काला होऊ लागलेला आहे. मग काला म्हणजे काय तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कळालेलं आहे का? कारण काला म्हणजे का आला, कारण इथं तुम्ही जन्माला का आलात याचं गूढ तुमच्या जीवनामध्ये कधी समजून घेतलं का? कारण सप्त्यामध्ये तुम्ही खर्च करता, दान देता, पट्टी देता आणि मोठे महाराज म्हणून तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सप्ते करता. महाराजही मोठे येतात, पण त्या महाराजाला तरी कळालेलं आहे का त्याच्या जीवनामध्ये का आलात? कारण आपण इथं जन्माला का आलोत आणि येण्याचं काहीतरी कारण असेल आणि कारण असल्याशिवाय इथं प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये जन्माला आलेलं नाही. ते कारण त्यानं त्याच्या जीवनामध्ये समजून घेतलं पाहिजे आणि त्या जन्माचं सार्थक करून घेतलं पाहिजे. जीवन म्हणजे काय, जीवन कसं जगलं पाहिजे हे कळणं म्हणजे काला आपल्या जीवनामध्ये आहे. म्हणून महाराज जे बोलतात या अभंगामधून, महाराज म्हणतात गवळियाची ताकपीरे कोण पोरे चांगली. कारण जगाचा मालक तो भगवान श्रीकृष्ण.
तो गोकुळामध्ये अवताराला आलेला आहे. आणि ती गवळ्याचे पोरं म्हणजे गाई राखणारे, कसलंच ज्ञान नाही, कसं बोलावं, कसं वागावं, काय खावं, का कसं राहावं, आंघोळसुद्धा ते त्यांच्या जीवनामध्ये करतात का नाही, असे ते गवळ्याचे पोरं. कोण पोरं चांगली, कोणते पोरं ते चांगले आहेत? रानामध्ये जाणारे, सुरपट अशा कबड्डी असले खेळ खेळणारे, गाईच्या मागं धावणारे. आणि त्या पोराचं तो भगवान श्रीकृष्ण त्यांच्यासोबतच गाई राखायला काय जातो आणि त्यांचं उष्ट ताक ते बी हातातून इसकटून घेऊन मटक्या मारीत मारीत त्याच्या जीवनामध्ये पेतो. किती चांगला आहे, किती सुंदर आहे, किती गोड लागायला असं म्हणतो. आता ताक हे कसं आहे, आसार आहे. आसार असणारं ताक त्याच्या जीवनामध्ये तो जगाचा मालक असून पेतो. तर महाराजाला सांगायचं की कोण पोरे चांगली, कारण ती ताक एकतर आसार आहे, ती पोरंही चांगले नाहीत. कारण आपण चांगलं कुणाला म्हणतो? जनधर्मशास्त्रामधून ज्ञान मिळवलेलं आहे, धन मिळवलेलं आहे, मान मिळवलेला आहे, पद मिळवलेलं आहे, त्याला आपल्या जीवनामध्ये आपण चांगलं म्हणतो. मग या गवळ्याच्या पोराला कोण चांगलं म्हणतं? बरं, शास्त्र सांगतं तुमच्या जीवनामध्ये उष्ट खरंच कुणाचं कुणी खाऊ नये, कुणालाही उष्ट तुमच्या जीवनामध्ये खायला देऊ नये, हे शास्त्र सांगतं. जर दिलं तर ते पाप आहे. इथं तो जगाचा मालक आहे, जगाचा मालक असून त्या गवळ्याच्या पोराचं उष्ट पेतो, उष्ट खातो, ताक ताक उष्ट खातो, ही तर आसार असणारं ताक. म्हणून तो कसा कोणता त्यांनी भक्ती केली असेल, काय छंद त्यांचा त्या भगवंताला लागलेला असेल, असा महाराजाच्या जीवनामध्ये प्रश्न पडतो. बरं, शास्त्रानं उष्ट खाण्याला कोण या जगामध्ये कुणी कुणाचं उष्ट खावं हे काय कुणाला परमिशन दिलेलं आहे शास्त्रानं उष्ट खाण्यासाठी? कारण आईनं लेकराचं उष्ट खावं, लेकरानं आईचं उष्ट खावं, त्याच्यामध्ये कसलीच बाधा नाही, शास्त्र सांगतं. पुन्हा देवाचं, देव जो आहे जगाचा मालक, देवानं कुणाचंच उष्ट खाऊ नये. भक्तानं देवाचं उष्ट खावं, पण देवानं कुणाचंच उष्ट खाऊ नये. संतांनी देवाचं उष्ट खावं, पण देवानं संताचं उष्ट खाऊ नये, असं शास्त्र सांगत असताना जगाचा मालक मग त्या गवळ्याच्या पोराचं ताक कसा पेतो? चून ते बी हातातून विस्कटून घेऊन आणि मटक्या मारीत मारीत पेतो. हे महाराजाच्या जीवनामध्ये त्यांना नवल वाटायलेलं आहे. कारण असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, एवढा त्यांचा छंद देवा काय सेवा भक्ती ते, काय सेवा भक्ती ते. आता इथं महाराज सांगतात की ती देवालाच त्यांचा छंद लागलेला आहे. कोणती अशी भक्ती त्या गवळ्याच्या पोरानं केली असेल त्यांच्या जीवनामध्ये, म्हणून तो देव जगाचा मालक, पूर्ण अवतार, आठवा अवतार, आणि तो त्यांचं उष्ट ताक पिळतो, त्यांच्या सोबत जेवण करतो, त्यांचं जेवण उष्ट खातो. मग सगुण भक्ती केली का निर्गुण भक्ती केली? कारण या भक्ती या जगामध्ये श्रवण आहे, कीर्तन आहे, स्मरण, पदसेवन आहे, अर्चना, वंदन, सख्य, आत्मनिवेदन, दास्य, ब्रह्मसाधना, ध्यानधारणा, मंत्र, स्तोत्र, मूर्तिपूजा, वैधी साधना, राग गुण आहे, पुन्हा अनेक भक्तीचे प्रकार आहेत. या जगामधले भक्तीचे प्रकार जर पाहिले तर 300 प्रकार या जगामध्ये भक्तीचे आहेत. आणि 300 प्रकारामध्ये या जगामध्ये कोट्यावधी लोक त्यांच्या जीवनामध्ये रात्रंदिवस भक्ती करतात. म्हणून म्हटलं की एक गाव नाही त्या गावामध्ये सप्ताह नाही. आणि एक सप्ताह म्हटलं तर छोटा जरी सप्ताह म्हटलं तर ते 2 ते 3 लाख रुपये तिथं खर्च होतो त्या सप्त्याला. आणि मग त्या सप्त्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये खर्च होत असताना जर तुम्हाला का आलात हे तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कळून घेतलं नाही आणि आमच्यासारखंही तुम्हाला का आलात याचा अर्थ तुम्हाला जर सांगितला नाहीत तर काय तुमच्या जीवनाचा उपयोग आहे. म्हणून ती गवळ्याच्या पोरानं कोणती भक्ती केली असेल तुमच्या गावामध्ये, मग ती भक्ती आहे का? त्या भक्तीनं तुम्हाला त्या भगवंत तुमचं उष्ट खायला तयार आहे. ती बी आसार असणारं ताक त्या गवळ्याच्या पोराचं तो भगवान श्रीकृष्ण पेतो. मग तुम्ही तर तुमच्या जीवनामध्ये अखंड हरिनाम सप्ताह, भागवत कथा, रामकथा, शिवकथा काय तुमच्या जीवनामध्ये चाललेले आहेत. कोट्यावधी रुपये खर्च करायले आहेत. कुणी एक पायावर उभारले, कुणी कारण त्याच्या जीवनामध्ये हिमालयामध्ये जाऊन उभारलेला आहे, कुणी आजन्म ब्रह्मचारी आहे, कुणी दाढीच वाढवली आहे, कुणी केसच वाढवली आहेत. काय अनेक प्रकारच्या भक्ती लोकांनी त्यांच्या जीवनामध्ये, कोणी मौनच धरलंय, कोणी म्हणजे त्याच्या जीवनामध्ये का अनेक म्हणजे म्हणलं की भक्तीचे 300 प्रकार शास्त्रानं सांगितलेले आहेत. एवढ्या भक्ती करून त्यांच्या स्वप्नामध्ये बी येत नाही. आजपर्यंत माझ्यासुद्धा अजून काही स्वप्नामध्ये तो भगवंत आलेला नाही. मग त्या गवळ्याच्या पोराचा एवढा कसा छंद त्याला लागला असेल आणि कोणती म्हणून त्या गवळ्याच्या पोराने त्यांच्या जीवनामध्ये भक्ती केली असेल, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, काय उपास पडिले होते कन्या भवते विदुराच्या, कन्या भवते विदुराच्या. आता त्या विदुरानंही अशी कोणती भक्ती केली असेल, कारण त्या विदुराच्या कन्या खातो म्हणतात. कारण ती कथा कशी आहे, कारण थोडक्यामध्ये सांगतो. मुंडक ऋषी ते महान ऋषी होते. त्यांच्या आश्रमामध्ये ते सतत ध्यान धारणा शिष्यमंडळ त्यांच्या जीवनामध्ये. एका राज्यामध्ये चोरी झाली आणि त्या चोराने धन चोरलं आणि ते चोराच्या मागच राजाचे सैनिक लागलेले आहेत. ते चोर धावत धावत पळते, चोर पुढे आहेत, सैनिक मागं आहेत. मग ते कुठं आले, ह्या मुंडक ऋषीच्या आश्रमामध्ये आले आणि त्यांनी विचारलं की आम्हाला आजची रात्र राहू द्या. आता त्या मुंडक ऋषीने त्यांना, आता ते काय योगी महात्मे त्यांच्या जीवनामध्ये ध्यान साधनेमध्ये राहू दिले त्यांनी. त्यांना माहीतच नाही हे चोर आहेत का कोण आहेत का, काहीच त्यांना कळालेलं नाही. मग ते राजाने सर्व हुडकीलं पण कुठंच दिसले नाही. त्यावेळेस त्यांनी म्हणले, या मुंडक मुनीच्या आश्रमामध्ये तर ते चोर गेले नसावेत. ते राजाचे सैनिक आले तर हे तीन चोर त्यांना सापडलेले आहेत. सापडले, त्यांना धरलं, त्यांच्याकडे जे चोरलेलं द्रव्य होतं तेही सापडलं. आणि मग त्या चोराला घेऊन ते सैनिक राज्यामध्ये आलेले आहेत. मग राजाला सर्व हकीकत सांगितली, ह्याला कोणी आश्रय दिला होता, कुठं होते, तरी त्यांनी सांगितले की मुंडक ऋषीच्या आश्रमामध्ये मुंडक ऋषीने ह्याला आश्रय दिलेला आहे. मग तो मुंडक ऋषीही चोर आहे. राजा म्हणल्यानंतर काय, त्याला यांना हातकड्या घालून त्यालाही शिक्षा करू. खरंच आहे, आता चोराला तुमच्या जीवनामध्ये साथ देणं म्हणजे चोरी करणं. पण मुंडक ऋषीला हे काहीही माहीत नाही त्यांच्या जीवनामध्ये. मात्र राजाचे सैनिक आले, त्यांना हातकड्या घालून राज्य दरबारामध्ये नेण्यात आलं, त्यांना विचारण्यात आलं, त्यांना काही माहीत नव्हतं. म्हणले ह्यांना शिक्षा करा, सुळावर दंड दिला. सुळावर पहिल्या जुन्या काळामध्ये सुळावर म्हणजे ते आत्महत्याचंच शिक्षा होती. आता त्यांनी स्वीकार केला, मुंडक ऋषींनी सुळावर बसले. बसल्यानंतर आता त्यांच्या तपाच्या बलावर तिथूनच त्याने यम लोकामध्ये गेले. आणि यम लोकामध्ये गेल्यानंतर यम राजाला विचारलं की एवढी कठोर अशी शिक्षा तू माझ्या जीवनामध्ये मला का दिलास, याचं उत्तर दे म्हणले. पण ते यमराजानं सांगितले की तुम्ही काय झालं मागच्या जन्मामध्ये लहानपणीच तुम्ही काय झाला, लहान होता म्हणले, 2-3 वर्षाचे असताल म्हणले, आणि तुम्ही काय का तुमच्यापाशी सरड्या आलता म्हणले, आणि त्या सरड्याला असं तुमच्या काटकोळीनं ढकलला म्हणले, आणि तो सरड्या त्या कुपाटीच्या कडीला गेला आणि त्याला एक काटा घुसला म्हणले त्या सरड्याला, आणि घुसल्यामुळं ते तुम्हाला त्याची शिक्षा भोगावी लागायली म्हणले. आता मुंडक ऋषी म्हणले, मी बालक होतो, आज्ञेने होतो, मला काय ज्ञान होतं का त्या वयामध्ये? त्या कर्माला तुमच्या जीवनामध्ये धरता कसं म्हणले? असलं कसं तुमचं शासन आहे का? असला कसला नियम आहे? एवढं तुम्ही जर नियमाचं कठोर पालन करणार असताल तर तुम्ही म्हणले, तुम्ही शाप दिला, तुम्ही म्हणले कौरव पांडव हस्तिनापुरामध्ये तुमचा जन्म होईल. कारण धृतराष्ट्र जे आहेत त्यांचे सख्खे भाऊ आहेत ते, कारण दासीपुत्र विदुर दासीच्या पोटी ते जन्माला आलेले आहेत. राधादेवी दासीच्या पोटी विदुराचा जन्म झालेला आहे. कुशाग्र बुद्धी आहे, विवेक आहे, सत्य बोलणारे आहेत, वाणीमध्ये ताकद आहे, ज्ञानी आहेत, परमज्ञानी भगवान श्रीकृष्णाचे ते परमभक्त आहेत. कारण त्यांच्या जीवनामध्ये धृतराष्ट्र, दुर्योधन याला किती सल्ला देतात. आता महामंत्री होते हस्तिनापूरचे, पण त्यांचं कोण ऐकतं? कोणी ऐकत नाही. दुर्योधन ऐकत नाही, आंधळा राजा त्याच्या जीवनामध्ये त्यांचा ऐकत नाही. सर्वांना कथा माहीत आहे. मग शेवटी पांचालीला ज्यावेळेस तिचं वस्त्रहरण केलं, पांडवाला पुन्हा 12 वर्षे वनवास, 1 वर्ष अज्ञातवास, तेही भोगून आल्यानंतर राज्य द्यायला तयार नाही. त्याच्या आधीच विदुराने त्यांच्या जीवनामध्ये, कारण ते सत्य होते म्हणून त्यांनी फक्त राज मंत्री असल्यामुळं मंत्रीपद सोडलं नाही, पण सर्व राजवैभव सोडून दिलं. एक सामान्य मनुष्याप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये जीवन जगत होते. आणि जे सामान्य मनुष्य खातो भाजी भाकर कन्या, हेच त्यांच्या जीवनामध्ये खात होते. ते सर्व राजवैभव त्यांच्या जीवनामध्ये सर्व सोडून दिलं. कारण ज्यावेळेस मग ही भगवान श्रीकृष्ण पांडवातर्फे दुर्योधनाकडे शांती दूताचा प्रस्ताव घेऊन आले, त्यावेळेस मग दुर्योधनानं भगवान श्रीकृष्णाचं मोठ्या थाटामाटामध्ये स्वागत केलं. जेवणासाठी पंचपक्वान बनवलेले आहेत, सोन्याचे ताट आहेत, सोन्याचे पाट आहेत, हजारो प्रकारचे पंच पक्वान भोजन आहे. आता तो राजा आहे, तिथं काही कमी आहे का? पण भगवान श्रीकृष्णाने दुर्योधनाचं जेवण नाकारलं. नको म्हणले, मला विदुराकडे जेवायला जायचं आहे. ते विदुराच्या घरी गेले. विदुराच्या घरी भगवान श्रीकृष्ण येतो म्हणल्यावर त्यांना भान राहील नाही. जगाचा मालक आपल्या घरी जेवायला येतो म्हणतो, आपल्या घरी आहे काय? जाता जाता विदुरजीने एक केळं घेतलेले आहेत. घरी पत्नीनं कन्या केलेले आहेत. कन्या ताटामध्ये वाढलेले आहेत कन्या. ते आता भगवान श्रीकृष्ण ते कन्या वाढलेले आहेत. विदुरची जी पत्नी आहे तिलाही भान राहिलेलं नाही. जगाचा मालक आपल्या घरी जेव्हा आलेला आहे, विदुरजीने केळं दिलेले आहेत, ती केळं सोलायली, गाभा आपण खायली आणि ती सालपट केळाचे ते भगवान श्रीकृष्णाला देऊ लागलेले आहेत. भगवान श्रीकृष्ण ते कन्या सावरीत सावरीत, ते कन्या म्हणजे दिसतं पातळ पाणी आणि तिच्या फुरक्या मारायलेल्या आहेत आणि ती केळाची साल अशी आनंदानं खायलेत. महाराज म्हणतात, काय उपवास पडिले होते कन्या भवते विदुराच्या. कोणता उपवास होता, किती दिवसाचा त्या त्या भगवंताला उपवास होता, काही काही सांगता येत नाही. एवढ्या भक्तिभावाने, एवढा भूक लागल्याप्रमाणे त्याच्या जीवनामध्ये तो कन्या मटक्या मारो मारो खाऊ लागलेला आहे आणि त्या केळीच्या साली त्याच्या जीवनामध्ये खाऊ लागलेला आहे. विदुरजी देहभान झालेले आहेत, पत्नी देहभान झालेली आहे, दोघालाही भान राहिलेलं नाही की आपण भगवंताला काय खायला देतो, भगवंत काय खातो. पण भगवंत आनंदाने त्याच्या जीवनामध्ये तो कन्या भक्ष्यलेला आहेत. तर महाराज सांगतात की बाबा काय उपवास पडिले होते कन्या भोवते विदुराच्या, कारण कोणती भक्ती केली असेल त्या विदुरानं, म्हणून त्या भगवान श्रीकृष्ण त्याच्या जीवनामध्ये मटक्या मारमारू ते कन्या खातात, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे कुब्जा दासी रूपरासी ही नकळा, रूपरासी ही नकळा. आता इथं कुब्जेचं उदाहरण दिलेलं आहे. कुब्जा म्हणजे मागच्या जन्मी शूर्पणखा होते. थोडक्यामध्ये कथा सांगतो. शूर्पणखा म्हटल्यानंतर श्रीराम प्रभू ज्यावेळेस अरण्यामध्ये तिचं मन बसलं श्रीराम प्रभूवर, हाच मला पती करायचा. त्यांच्या जीवनामध्ये एक वचनी, एक बाणी, एक पत्नी होते. त्यांनी स्वीकार केला नाही म्हणून लक्ष्मणजीकडे पाठविलं. लक्ष्मणजींनी स्वीकार केलेला नाही. राग आला, तिचं नाक आणि कान छाटायला लावले. रावणाकडे गेली, युद्ध झालं भयानक त्यांचं, रावणाचा वध झाला. मात्र शूर्पणखेच्या मनामधला बदला तिच्या जीवनामध्ये राहिला. का माझा त्यांनी स्वीकार केला नाही, मला तो श्रीराम प्रभूच पती म्हणून माझ्या जीवनामध्ये तो मला प्राप्त झाला पाहिजे, म्हणून तिनं काय केली, भगवान शिवाची कठोर अशी तपश्चर्या केली. भगवान शिव तिला प्रसन्न झाले, वर माग म्हटले. त्यावेळेस म्हणले काही वर नाही मला, कारण श्रीराम प्रभूने माझा पत्नी म्हणून स्वीकार करावा एवढाच वर पाहिजे. मग त्यावेळेस भगवान शिव म्हणाले, ते एक वचनी आहेत, एक पत्नी आहेत, एक बाणी आहेत, ते शक्य नाही, दुसरं काहीतरी माग. नाही म्हणले. मग तू असं कर म्हणले, त्यांचा आठवा अवतार पुढे होणार आहे म्हणले. ते भगवान श्रीकृष्ण गोकुळामध्ये त्यांचा आठवा अवतार होणार आहे आणि तू तिथं तुला भगवान श्रीकृष्ण तुझा स्वीकार करतील, तुझा उद्धार करतील, म्हणून त्यांनी त्यांना वर दिलेला आहे. ही कुब्जाची दासी आहे, कारण मागच्या जन्मी शूर्पणखा होती तर कुब्जा झालेली आहे ती कंस मामाची, कारण तिच्या जीवनामध्ये दासी आहे, रूपहीन आहे तिच्या जीवनामध्ये, पण ती कंसाची अत्यंत प्रिय असणारी दासी आहे. कंसाला दररोज विविध प्रकारचे सुगंध असे जे असतात त्याचं मलमाची प्लेस्ट म्हणजे त्या अंगाला लावायची प्लेस्ट तयार करून ती नित्य नियमाने, कारण कंस राजाला तिच्या जीवनामध्ये ती सजवीत होती. आणि सजवीत असताना ज्यावेळेस कंसानं कारण अक्रूरामार्फत बलराम आणि श्रीकृष्णाला बोलून घेतलं आणि घेतल्यानंतर ज्यावेळेस ही दोघं आले तरी ही कुब्जा कारण दासी तिच्या जीवनामध्ये कंस मामाला सकाळी सकाळी कारण हे सर्व प्रकारचं पेस्ट त्याच्या अंगाला लावण्यासाठी उठणं म्हणा की सुगंध तिच्या जीवनामध्ये ताट घेऊन निघालेली होती, वाकडी होती. श्रीकृष्णानं तिला धरलं हट्टानं आणि ती माझ्या अंगाला लाव म्हणून धरू लागली. आता ती म्हणली मी राजाची दासी आहे, माझा राजा म्हणजे तो माझा पती आहे, तोच माझा देव आहे, त्या देवाशिवाय मी माझ्या जीवनामध्ये कोणालाच मानित नाही आणि कोणालाच लावू शकत नाही असं म्हणाले. पण आता भगवान श्रीकृष्ण या हट्टाला पेटलेले आहेत, तिला लावच म्हणून बसली, सोडायलाच तयार नाहीत ती. म्हणून महाराजाला राग येतो. तुका म्हणे कुब्जा दासी रूपराशी ही नकळा, रूपराशी ही नकळा, कारण ती रूपानं बी सुंदर नाही, मनानंही सुंदर नाही, तिच्या जीवनामध्ये कपटी असणारी, क्रूर असणारी ती कुब्जा दासी तिच्या जीवनामध्ये तिच्या महाग जगाचा मालक लागलेला आहे, मला लाव, माझ्या अंगाला उठणं लाव, तिला सोडायलाच तयार नाही. शेवटी कसतरी ती तयार झालेली आहे. तयार झाल्यानंतर ती पायापासून भगवंताच्या अंगाला ते कारण प्लेस म्हणजे ते तयार केलेलं तिनं कंस मामाला लावायचं जे सुगंधाचं जे आहे प्लेट ते भगवंताला लावायचं चालू केलं. हातापर्यंत आली, पण आता तिच्या मस्तकाला किंवा आपल्या कपाळाला ते भगवंताच्या लावायचं आहे. आता ती कुबडी असल्यामुळे तिला वरी करताच येईना गेली. आणि त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण याने तिच्या दोन अंगठ्या, पायाच्या दोन अंगठ्यावर त्यांचे दोन अंगठे दिले आणि तिचे दोन्ही हात धरून तिला असं सरळ केलं, एकदम आपल्यासारखी झाली. आणि ती रूपहीन असलेली, कारण कुब्जा दासी तिला रूपवती केलं आणि मग ती तिच्या जीवनामध्ये भगवान श्रीकृष्णाची भक्त झालेली आहे.
सतत नंतर ती भगवान श्रीकृष्णासोबत राहू लागली. तिचं प्रेम भगवान श्रीकृष्णावर जडलं. म्हणून उद्धवासोबत सुद्धा शूर्पणखा म्हणजे कुब्जादासी होती. म्हणून काय भक्ती असेल भक्ती तिनं, कारण भगवान शिवाची भक्ती केलेली आहे. पती म्हणून भगवान श्रीकृष्णाला तिच्या जीवनामध्ये तिनं कारण स्वीकार केलेला आहे. अशी भक्ती आपल्या जीवनामध्ये लागते. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. हे झालेलं चिंतन माझं ग्रामदैवत हा दक्षिणमुखी हनुमंतराय यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.